Bhoom तालुक्यातील मौजे पाटसांगवी येथे दिनांक 7 मे 2024 रोजी समाधान नानासाहेब पाटील या तरुणावर भ्याड हल्ला झाला होता. त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे भूमिपुत्र डॉक्टर राहुल भीमराव घुले यांनी दिनांक 13 मे 2024 रोजी पाटील यांच्या पाटसांगवी येथील निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी बोलताना डॉक्टर राहुल घुले म्हणाले होते, यातूनच दिनांक 7 मे 2024 रोजी लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी पाटसांगवी येथे मतदान केंद्रांच्या आवारात समाधान पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला व त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. परंतु कोणत्याही पक्षांच्या नेत्यांनी कोणतीही ठोस व भरीव मदत त्यांच्या कुटुंबियांना केली नाही, याचा मी जाहीर निषेध करतो. याउलट त्यांच्या दुर्दैवी मृत्यूचे राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पुढे बोलताना ते म्हणाले, डॉक्टर राहुल घुले म्हणाले की मी आपणास आश्वासित करतो की समाधान पाटील यांच्या संपूर्ण कुटुंबाला वाऱ्यावर न सोडणार नाही. तसेच त्यांच्या तीनही चिमुकल्यांची इयत्ता 12वीपर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी व स्वइच्छेनं घेत आहे. त्यांच्या पत्नीला सौ कमल भीमराव घुले बहुउद्देशीय सामाजिक संस्था भूम येथे कायमस्वरूपी खाजगी नोकरी देण्याचा शब्द देत आहे, जेणेकरून त्यांच्या कुटुंबियांना थोडासा आर्थिक हातभार लागेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
मागच्या सोमवारी दिनांक 7 मे रोजी मंगळवारी समाधान नानासाहेब पाटील या आमच्या भागातील एका तरुण मुलाचा राजकीय वादातून निर्घृणपणे खून झाला दिवसाढवळ्या.
मंगळवारी.
आणि हा तरुण, त्याला तीन चिमुकले मुलं आहेत. आज मी त्यांच्या घरी भेट द्यायला आलेलो आहे. ते तीन मुलांना बघून अतिशय वाईट वाटलं मला की छोटी छोटी मुलं आहेत, 1 वर्षाची, 2 वर्षाची, ते सगळ्यांना टाकून तो आज आपल्यातून गेला. हे कशामुळे झालंय? राजकीय वैमनस्य, काय त्यांचे भांडणं झाले, जे गुंडागर्दी चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये मागच्या 1-2 वर्षापासून, त्याचा बळी हा गेलेला आहे. आज त्या बाबांनी त्यांचा मुलगा गमावलेला आहे, त्या मुलांनी त्यांचा बाप गमावलेला आहे. काही कारण नसताना क्षुल्लक काहीतरी हे देऊन त्याला वळण देऊन वेगळं वळण द्यायचा प्रयत्न आज प्रशासन आणि पोलीस प्रशासन करते. असू द्या, राजकारण ते लोक करतायत, परंतु या कुटुंबाला थोडासा कुठंतरी आधार म्हणून मी डॉक्टर राहुल भीमराव घुले यांना आधार देण्यासाठी आलेलो आहे. समाधानच्या मिसेसला मी माझ्या संस्थेमध्ये कायमस्वरूपी खाजगी नोकरी देत आहे आजपासून आणि त्या तिन्ही चिमुकल्यांचं 12वीपर्यंत शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी मी स्वतः वैयक्तिक खर्चातून उचलत आहे. तसेच त्याच्या आईवडिलांना कुठल्याही प्रकारच्या आरोग्याची कुठलीही समस्या उद्भवली तर आजपासून त्यांच्या गोळ्या औषधाचा खर्च असेल किंवा कुठलंही ऑपरेशन, कुठल्याही आजारपणाचा खर्च असेल, त्याची संपूर्ण जबाबदारी मी उचलत आहे.
माझी एकच विनंती आमच्या तालुक्यातील लोकांना की ही जी गुंडागर्दी, ही जी दडपशाही, ही जी मनगटशाही चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये, ही कुठंतरी आता छाटून काढली पाहिजे. नसता आज हे जात्यात आहेत आणि तुम्ही सुपात आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं सर्वांनी विचार केला पाहिजे, ही मी भावना व्यक्त करतो.
सर, एक अगदी एक शेवटचा प्रश्न आहे आपल्याला की मोठमोठे गुन्हे दाखल होतात, मोठमोठे गुन्हे होतात, पोलीस 2 तासात छडा कसं काय लावू शकतात? हे त्या दिवशीच्या SP साहेबांच्या स्टेटमेंटवरून मला तुम्हाला विचारायचं आहे. हे गुंडागर्दी आहे का पोलीस राज आहे का कुणाचा दबावतंत्र आहे?
100% ही राजकीय हत्या आहे आणि पोलिसांवर राजकीय दबाव आहे. हे सांगण्यासाठी काय माझे सांगणे ज्योतिषाची गरज नाही कोणाची. या गरीब कुटुंब आहे, बहुजन समाजातील मुलं आहेत, माणसं आहेत ते सगळी. अहिल्याबाई होळकरांचे वंशज आहेत ते आणि त्या वंशजाच्या घरामध्ये हत्या झालेली आहे. हे कुठंतरी पोलीस प्रशासनाने किंवा सरकारने लक्षात घ्यावं. हे असल्या सामान्य माणसावर जर अन्याय होत असेल, ही जर झुंडशाही किंवा हुकुमशाही जर इथं आमच्या तालुक्यात आम्ही खपवून घेणार नाही आणि शिंदे पाटील कुटुंबियाच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे आणि इथून पुढे हा अन्याय सहन केला जाणार नाही.
अगदी एक शेवटचा प्रश्न आहे सर, आपण ह्या घटनेचा महाराष्ट्र सरकारच्या स्तरावर समजा काही आपण प्रयत्न करणार का?
मी स्वतः गृह मंत्रालयाशी याचा पाठपुरावा करणार आहे आणि या संदर्भात आरोपींना कडक शासन झालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. धन्यवाद.